साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
जामखेड शहरामध्ये दूध घालून घरी जात असताना आरोळे वस्ती येथील एका किराणा दुकानाच्या समोर अडवून युवकावरती अचानक हल्ला करत कोयत्यानं सपासप वार करून त्याला गंभीर जखमी करण्यात आलं. या प्रकरणी जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी चार जणांच्या विरोधामध्ये जामखेड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. चारही हल्लेखोरांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. हल्ल्याचं कारण मात्र अद्याप समजू शकलं नाहीये. या प्रकरणी आरोपी प्रमोद प्रवीण घायतडक तसेच सलमान अतार, रोहित शिवाजी गायकवाड आणि चांद नूर उर्फ आयन शेख अशा एकूण चार जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी फिर्यादी अशोक रतन म्हस्के हा सोमवारी दहा जून रोजी संध्याकाळी जामखेड शहरामध्ये डेअरीमध्ये दूध घालून मोटरसायकलीवरनं आपल्या कोल्हे वस्ती इथे घरी चालला होता. त्यानंतर रात्री नऊच्या सुमारास आरोळे वस्ती येथील एका किराणा दुकानाच्या समोर आरोपींनी फिर्यादी अशोक मस्के याची मोटरसायकल अडवून गाडीची चावी काढून घेतली. यावेळी फिर्यादीने विचारलं की मला का थांबवलं, असं म्हणताच आरोपी प्रमोद घायतडक म्हणाला की तू येता जाता माझ्याकडे नेहमी खुन्नसने का बघतोस, असं म्हणून फिर्यादीच्या दोनही हातावरती कोयत्यानं वार केले. त्यानंतर आरोपी नंबर दोन यानं हातामधील चाकूनं जीवे मारण्याच्या उद्देशानं फिर्यादीच्या कमरेमध्ये चाकूनं वार केले. तर आरोपी नंबर तीन आणि चार यांनी त्यांच्या हातामधील काठ्यांनी फिर्यादीस बेदम मारहाण केली. या हल्ल्यामध्ये फिर्यादी अशोक मस्के गंभीर जखमी झालाय. त्याच्यावरती जामखेड येथील समर्थ हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी चार जणांच्या विरोधामध्ये जामखेड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा जाधव तसेच हेड कॉन्स्टेबल प्रवीण इंगळे, सरोदे कोपणर, मंडगे, घोळवे, पळसे देवा यांच्या पोलीस पथकानं तात्काळ आरोपींचा शोध घेत त्यांना ताब्यात घेतलाय. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा जाधव या करतायत. अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.